आपण घराघरामध्ये पत्रकार असला पाहिजे.
हो. हो, या ना.
त्याचं कारण असं आहे की कुठल्याही विभागामध्ये आपण गेल्यानंतर सविस्तर माहिती न देणारे अधिकारी आपण पाहतो. तुरळक काही अधिकारी सोडता बरेचसे अधिकारी सर्वसामान्य नागरिकांना योग्य त्या प्रकारे माहिती देत नाही आहेत. पण जेव्हा आपण पत्रकार म्हणून त्या ठिकाणी जातो, तात्काळ ते खुर्ची बसायला देणं, चहा पाणी मागवणं आणि मग सविस्तर सगळी माहिती देणं, हा जो भेदभाव जाणवतो आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये, त्यामुळं मी तर म्हणेल घराघरामध्ये पत्रकार निर्माण झाला पाहिजे. आणि म्हणून आम्हीसुद्धा लोकशाही पत्रकार संघाच्या वतीनं त्या त्या पद्धतीनं संलग्न अशा आम्ही काही जवळपास बहात्तर विकास समित्या स्थापन केलेल्या आहेत. त्या त्या घटकाच्या असतील, त्या त्या विभागाच्या असतील, आणि एकत्रित विकासात्मक काम आपल्या हातून कसं घडेल याचा पुरे परिपूर्ण आपण प्रयत्न करतो आहे. राज्यामध्ये जवळपास आता आपले सोळा हजाराच्या वरती सभासद झालेले आहेत वेगवेगळ्या समितीच्या माध्यमातून. अनेक मोठ्या दैनिकामधले संपादक मंडळी आहेत, प्रतिनिधी आहेत, वार्ताहर आहेत, यूट्यूब चॅनलचे आहेत, चॅनलचे पण आहेत, साप्ताहिकाचे पण आहेत, पोर्टलचे पण आहे. म्हणजे सगळ्याच प्रकारचे जे पत्रकार आहेत आपण सामील करून घेतलेलेच आहेत. आणि त्याचबरोबर ज्या काही आता उदाहरण द्यायचं झालं तर उद्योग विकास समिती आहे, कृषी विकास समिती आहे, अशा अनेक वेगवेगळ्या विभागाच्या समिती आपण स्थापन केलेल्या आहेत, घटकांच्या आपण त्या समित्या स्थापन केलेल्या आहेत. त्यातलं उदाहरण आपल्याला घेता येईल की आज आपण ऐकतो की भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याला काडीचीही किंमत नाही. खरं जर पाहिलं तर पीक कसं घ्यावं याचं गावागावामध्ये प्रशिक्षण दिलं पाहिजे. खतं वेळेला उपलब्ध होत नाही, त्याचा तुटवडा जाणवतो, हा वेगळा प्रकार आहे, हा कुठेतरी थांबला पाहिजे. म्हणजे एकंदरीत सगळ्याच घटकांचा विकास कसा होईल यासाठी आपण लोकशाही पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतो. अनेक लोकांचे प्रश्न आम्ही सोडवलेले आहेत आणि ते जेव्हा आपसात माहिती होतं आणि मग ते पण म्हणतात की बाबा सर आम्हाला पण काम करा तुमच्यासोबत, आमच्या पण अडचणी आहेत. आपण सामाजिक अडचणी असतील किंवा वैयक्तिक असेल, कोणतीही जर अडचण असेल तर ती सोडवण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि मी मला स्वतःला खूप भाग्यवान समजतो. मी कोणत्याही डिपार्टमेंटला जरी फोन केला तर तात्काळ कारवाई होती आणि काम होतं.
मग ते पोलीस डिपार्टमेंट असू द्या, तहसील असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद, कुठलाही डिपार्टमेंट असू द्या. आणि हेच लोकांना अपेक्षित की आपले कामं वेळेवर झाले पाहिजे. बरोबर. आता अशा अनेक गोष्टी आहेत की खरंच वार्ताहर प्रशिक्षण आपण या ठिकाणी पण एक वेळेस आपण आयोजित करणार आहोत, ते घेतलं पाहिजे. त्यामुळं काय आहे की अनेक माहिती आपल्याला उपलब्ध होती, मिळते आणि त्यानुसार आपल्याला त्याचा फायदा मिळतो. आता एखाद्या अधिकाऱ्याकडे जर आपण गेलो आणि तो अधिकारी सविस्तर आपल्याला बोलत नाही, कोणत्या गोष्टी टाळटाळ करतो, तर त्याची आपण तक्रार करण्याचा प्रयत्न करतो, ज्यांना माहिती आहे त्यांना, आहे की नाही. पण एक तक्रारीबरोबर एक अभिप्राय म्हणून एक असतो, तो अभिप्राय आपण त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जर केला तर येणाऱ्या काळामध्ये त्याची बदली होण्याची संभावना असते, कारण त्याच्या सर्व्हिस बुकमध्ये त्याची नोंद केली जाते. तक्रारींची दखल किती प्रमाणात घेतली जाते मला माहीत नाही, पण अभिप्रायाची दखल ही शंभर टक्के घेतली जाते. अशा ज्या काही बारीक काही ज्या काही गोष्टी असतात त्या त्या आपण तिथं मांडण्याचा प्रयत्न करू. लवकरच आपण अण्णासाहेब आपण त्याचं नियोजन या ठिकाणी लवकर करू, कारण वेगवेगळे माहिती अधिकारातले काही पदाधिकारी, पत्रकार असतील, संपादक असेल मोठ्या, असे वेगवेगळे चार पाच पद्धतीचे लोक आपल्याला या ठिकाणी बोलवता येतील, कारण त्या त्या पद्धतीची ती माहिती आपल्याला मिळणार आहे. कारण पत्रकार म्हणलं की सर्व गुणसंपन्न असलं पाहिजे, सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजे. त्या पद्धतीनं आता एवढ्या ज्या काही समिती आपण स्थापन केल्या तर जवळपास महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्या त्या घटकाच्या परिषदा होत असतील, प्रशिक्षण होत असतील किंवा इतर काही माहिती कार्यशाळा असतात, आम्ही त्या अटेंड केलेल्या आहेत, माहिती घेतलेली आहे. आणि म्हणून ठरवलं की आपण सगळ्या पद्धतीनं आपल्याला असं काम करता येऊ शकतं आहे. आता बरेचसे पत्रकार म्हणलं यार हे पत्रकार संघटना वेगळीच दिसते, कारण पत्रकार कमी पण इतर लोकं जास्त आहे. मी त्यांना एकच प्रश्न टाकतो की बाबा तुमचा पेपर आहे, तुम्ही पर्टिक्युलरली एका घटकावर चालवता का, एका व्यक्तीच्या याच्यावर चालवता का? आपण सर्व घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो की नाही, का तुम्ही एकाच घटकाला न्याय देण्याचं काम करताय? सर्वच घटकांना न्याय देण्याचं काम करतो आपण, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम करतो. म्हणजे एकंदरीत वृत्तपत्र असेल, चॅनल असेल, आपण सगळ्या घटकाला न्याय देण्याचं काम करतो. त्याच पद्धतीने लोकशाही पत्रकार संघ सगळ्या घटकांच्या समित्या स्थापन करून त्यांना न्याय देण्याचं काम करतो प्रॅक्टिकली.
एखादं वृत्तपत्र असेल त्यामध्ये आपण एखादी बातमी लावली तर ती बातमी जिल्हा माहिती कार्यालयाकडे जाते, तिथं कटिंग होती, कलेक्टर ऑफिसकडे जाते आणि कलेक्टर ऑफिसची ती बातमी आणि तिथलं पत्र संबंधित विभागाला पाठवलं जातं आणि मग त्याचा अहवाल मागवला जातो, म्हणजे ते काम होतं. याला साधारण एक हप्ता ते पंधरा दिवसाचा वेळ लागतो. परंतु समितीच्या माध्यमातून ऑन the spot आपण ॲक्शन घेतली तर तिथलं येस किंवा नो काय जे आहे ते विषय आपल्याला कळतो आणि काम मार्गी तात्काळ लागतो. हा त्यातला हा फरक आहे. आणि मग त्यांच्या लक्षात येतं की हा हे ऑन the spot तुमचा रिझल्ट, त्या पद्धतीने तुम्ही काम करताय, त्या कामाला शुभेच्छा. लोकशाही पत्रकार संघ महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतो. आत्तापर्यंत मोठमोठ्या रक्तदान शिबिर झालेत, वेगवेगळे कार्यालय ओपनिंग झालेत आणि अनेकांचे वैयक्तिक प्रश्न आम्ही सोडवलेले आहेत. त्यातलं एक उदाहरण तुम्हाला देईल. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक चिमूर नावाचा तालुका आहे. त्या तालुक्यामध्ये गाव छोटंसं आहे आणि त्या गावामध्ये गॅस सिलेंडर घेऊन व्यक्ती गेला होता. ज्याला ते गॅस सिलेंडर पाहिजे होतं तो साधारण साठ पासष्ट वयाचा होता आणि जो एजन्सीवाला सिलेंडर घेऊन गेला होता ते म्हणला की तुमचं सिलेंडर तुम्ही गाडीतून काढून घ्या. आता ॲक्च्युली त्याचं नियमावली अशी आहे की घरापर्यंत त्या शेगडीला ते रेग्युलेटर लावून देण्याचं काम त्या व्यक्तीचं असतं, पण त्यांनी काढून घ्यायला लावलं आणि काढताना त्याच्या डोक्यात पडलं, तो डोक्याला मार लागला, टाके पडले, ॲडमिट झाला, पन्नास साठ हजार रुपये त्याला खर्च आला. आणि मग तिथला आपला प्रतिनिधी होता, त्यांनी सांगितलं सर असं असं आमच्या शेजारीच व्यक्ती आहे आणि असं झालं आहे, काय करता येईल आपल्याला? म्हणलं काय त्याला घेऊन जा म्हणलं पोलीस स्टेशनला. आणि जो व्यक्ती सिलेंडर द्यायला आला होता त्याचं नाव, एजन्सीचं नाव आणि त्या कंपनीचं नाव, म्हणजे एच पीचं आहे का भारतचं आहे का नाही का, या तिघांवरती तुम्ही कंप्लेंट करा. कंप्लेंट जर घेत नसेल तर मला कॉल करा. आणि ते गेल्यानंतर तेच झालं, कंप्लेंट घेतली नाही, मला फोन लावला. मला फोन लावल्यानंतर मी त्या पी आयला बोललो, माणूस मरायला पाहिजे होता का, अपेक्षा काय आहे तुझी, त्याला एवढा मार लागला आहे, जो अपघात झाला आहे, तुला यांच्याविरुद्ध कंप्लेंट घेता येत नाही? कंप्लेंट घेतोय की नाही घेतोय, दोन शब्दात मला एकच उत्तर द्यायचं, घेतोय की नाही? हो ते मला पाहावं लागणार ते जाऊन, असं आहे तसं आहे. म्हणजे काय ते प्रोसिजर तू कर, तास दोन तासामध्ये जर एफ आर फाडला नाही, तू कंप्लेंट घेतली नाही तर पुढं काय करायचं मी ठरवलं.
आणि मग ते <clears throat> चौकशी केली, सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्यांनी बहुतेक एजन्सीला सांगितलं असेल, ते लोकशाही पत्रकार संघाचा संस्थापक अध्यक्षाचा फोन होता, प्रकरण वाढल काय तुमचं ते निपटायचा प्रयत्न करा. आणि मग संबंधित व्यक्तीच्या मुलाला बोलून घेतलं ते एजन्सीवाल्यांनी, सांगितलं तुझा किती खर्च झाला, ते मला पन्नास हजार रुपये खर्च झाला माझा, ते मला मी तीस हजार देतो. तो घ्यायला तयार नव्हता. मला फोन केला त्यांनी की सर असं असं म्हणतो. म्हणजे काम कर, जे देतो ते घे. कारण माझा एक मित्र आहे शिरूर कासारला, त्याची एजन्सी, मी त्याला विचारलं की असा असा प्रकार झाला आहे, याच्यात काय आहे. ते म्हणलं सर स्फोट झाला तर त्याचा इन्शुरन्स वगैरे आहे, असं इकडे तिकडे पडून कोणाला मार लागला तर त्याचं काही करता येत नाही. आणि मग त्याला सांग समजून सांगितलं की बाबा ठीक आहे, नुकसान झालेलं आहे, पण नुकसान भरपाईचं असं काही प्रावधान कुठं नाही, तर हे देत आहे त्या पद्धतीने तू घेऊन टाक, आहे की नाही. मग शेवटी म्हणलं ठीक आहे, त्याच्याकडे फोन द्या. एजन्सीला फोन दिल्यानंतर मी त्याला बोललो, जो व्यक्ती त्या गावामध्ये तो पाठवलेला होता तो हजार्ड केमिकलचं प्रशिक्षण घेतलेला व्यक्ती आहे का, पहिला प्रश्न. तो रीतसर त्याला अर्ज घेऊन त्याला कामावर ठेवलेलं आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचं मला ते फाईल पाठव पटकन, बाकी काय ते मी मी पाहतो. म्हणजे सर मी त्याला तीस हजार रुपये द्यायला लागलो आणि त्याचा पन्नास हजार रुपये खर्च झाला आहे. ठीक आहे म्हणे सर, मी अजून दहा वाढवतो, चाळीस हजार देतो. म्हणजे ठीक आहे, देऊन टाक. म्हणजे असे अनेक किचकट प्रश्न आहेत की ते उद्भवल्यानंतर ते कसे सोडवायचे आता तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
हो.
तर त्या त्या युक्ती आपल्याला वापरावं लागतात. आणि असे कामं महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक तालुक्या जिल्ह्यात मला कंटिन्यू फोन असतात. मी आता सायलेंट केलेला फोन आहे, आपल्या मिटिंग संपल्यानंतर पंधरा वीस फोन त्याच्यात आलेले असतात.
हं.
मग प्रत्येकाला सांगितलेलं असतं की माझा फोन जेव्हा लागत नाही, उचलत नाही, त्यावेळेस मला एस एम एस करायचा किंवा व्हॉट्सअप करायचं. मग असे अनेक प्रश्न आपण सोडत गेलो तर लोक ॲटोमॅटिक जोडत जातात.
हो.
दुसरा विषय असा आहे की लोकशाही या नावाला किंमत आहे, दम आहे, महत्त्व आहे. लोकशाही पत्रकार संघाचं नाव लोकांना आवडलेलं आहे. आता माझा स्वभाव काय आहे तुम्हाला दोन मिनटात समजून जाईल, आहे की नाही. ह्या तीन गोष्टीमुळं अनेक लोक लोकशाही पत्रकार संघामध्ये येतात. आता पूर्वीचे जे काही मातबर लोकांचे जे काही पत्रकारांच्या संघटना आहेत, त्यांचं म्हणणं आहे की बाबा एवढ्या कमी दिवसामध्ये एवढे लोक कसे जोडले गेले, आपल्या कामावर डिपेंड असतं ते.
हो,
कारण मी अनेक संघटनेमध्ये काम केलं, तिथं मनासारखं काम होऊ दिलं जातं.
हं.
आपल्याकडं फ्रीलान्स आहे, तुम्हाला जे करा ते करा, जिथं अडचण येईल तिथं आम्ही.
हो.
आणि तालुक्या तालुक्याला, जिल्ह्या जिल्ह्याला आपल्या शाखा आहेत. कुठल्या जिल्ह्यात जा, कुठल्या तालुक्यात जा, तिथं आपले खूप लोक आहेत आणि चांगलं काम आपण करतो, त्यामुळं लोकांचा ओढा आपल्याकडे.
हं.
रोज दहा पाच दहा पाच लोक आपल्या संघाला जो जोडतात.
आता पुण्यामध्ये छोटे मोठे कार्यक्रम कंटिन्यू चालू असतात. आता रोजगार मेळावा लवकरच या महिन्यामध्ये होईल आणि लोकरत्न पुरस्काराचा कार्यक्रम राज्यस्तरीय आपण पुणे किंवा औरंगाबादला घ्यायचा ते प्रयत्न करतो. आणि सप्टेंबरमध्ये बीडला जिल्हास्तरीय विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना आपण आदर्श व्यक्ती असेल, शिक्षण विभागात असेल तर शिक्षकरत्न असेल, कृषीरत्न असेल, उद्योगरत्न असेल, असे विविध पुरस्कार आपण देणार आहोत. त्याचाही पण कार्यक्रम बीडमध्ये लवकरच घेतो आपण सप्टेंबरमध्ये. असे अनेक कार्यक्रम चालू असतात. आत्ताच मी अंबड तालुक्यातल्या घनसावंगी तिथं जामसमर्थ गाव आहे छोटं, तिथं गेल्यानंतर बरंचसं तिथं आम्ही पाहणी केली. बऱ्याचशा लोकांना लोकांनी.